परिसरातील बाबांचे सेवक श्रीमान्य निखिलजी ठाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. भुयार परिसरातील परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाअंतर्गत माजी मार्गदर्शक श्रीमान्य रत्नाकरजी बाळबुधे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. बाबांच्या छत्रछायेखाली उपस्थित बाबांचे संपूर्ण सेवक सेविका बालसेवक बालसेविका सर्व सेवकांना सेवकाचा नमस्कार. बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकाला आलेला अनुभव या आधारित ही चर्चा बैठक असते. आतापर्यंत बरेचशा सेवकांनी आपापले अनुभव व्यक्त केले आहे की खरोखरच आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची स्थापना करून एका परमेश्वरी कृपेची प्रत्येक सेवकाला एक ओळख करून दिली आहे की हा भगवंत कुठं आहे. बाबांनी या मानवाला या प्र मार्गामध्ये प्रवेश करत असताना प्रत्येक सेवकाला सर्वात पहिले बाबांनी जी शिकवण दिली आहे की येणाऱ्या या मार्गाशी जुळणारे जे सेवक आहे यांना पहिलं मानव धर्माची शिकवण समजावून सांगा. ज्या सेवकाला ही शिकवण मंजूर असेल त्या सेवकाने मार्गात प्रवेश करावा, अन्यथा स्वतःचं जीवन हे दुखी राहील. आपण मार्गदर्शकाच्या शब्दाकडे लक्ष देऊन आणि बाबाच्या शिकवणीकडे लक्ष देऊन आपण या मार्गात प्रवेश केला, भगवंताला वचन दिलं. आपण या अगोदर अनेक पद्धतीचे कार्य करत होतो, छत्तीस कोटी देवाला देवताला मानत होतो, तांत्रिक मांत्रिक करत होतो, त्यांना शब्द नाही पाळले तरी चालत होतं, कोणी आपल्याला पाहायला येत नाही. या मार्गात येऊन आपल्या बाबाला आपण जे वचन दिले, या परमेश्वराला वचन दिलं, त्या वचनाकडे लक्ष द्यायचं आहे की आपण ज्या दिवशी या मार्गामध्ये आलो त्या दिवशीपासून आपल्या जीवनामध्ये या परमेश्वरी कृपेची गरज आपल्याला होती. हे परमेश्वरी कृपा बाबांनी आपल्याला दिली आणि त्याच्या कृपेमुळं आज आपल्या जीवनातले दुःख सुद्धा दूर झाले, आपल्या इच्छा आकांक्षा सुद्धा पूर्ण झाल्या. पण जीवनभर आपल्या बाबांनी जे आपल्याला मानव धर्माची शिकवण दिली आहे त्या शिकवणीकडे लक्ष द्यायचं. बाबांनी हा परमेश्वर या मानवामध्ये दाखवलं, सजीव वस्तूमध्ये दाखवलं, तर कधीही सेवकांनी, कोणताही सेवक असो किंवा अनेक सुद्धा असो, आपल्या कर्मामुळे किंवा आपल्या कार्यामुळे कुणाचा मन दुखेल किंवा कुणाची आत्मा दुखेल, त्याच्या मनाला ठेस लागेल, त्याच्या मनाला न आवडण्यालायक कार्य करू नये. आपल्याला वाटते की आपल्या बाबांनी मानव धर्माची शिकवण ही फक्त सेवकात आणि कुटुंबामध्ये फक्त वागण्यासाठी दिली आहे. कुटुंबामध्ये सेवकांनी सत्य बोलायला पाहिजे, सेवकात आणि कुटुंबात सुद्धा आपण सत्य व्यवहाराने चाललं पाहिजे, तर हा परमेश्वर आपल्या जवळ राहील. पण इतरांसोबतही व्यवहार करत असताना किंवा कोणतेही कार्य करत असताना आपल्याला बाबांच्या शिकवणीकडे लक्ष द्यायचं आहे. बाबांनी हा परमेश्वर सजीव मानवामध्ये दाखवलं. आज आपल्याला ओळख आहे त्या परमेश्वराची की हा परमेश्वर आपल्या जवळ आहे. बाबांनी दाखवलं की आत्मा यही परमात्मा का अंश आहे बोले बाबा. बाबा नेहमी सांगत होते, तुझा आहे तुझ्यापाशी, भगवंता तुझ्या जवळ आहे, त्याला ओळख म्हणे, अंतकरणातून भक्ती कर म्हणे, तर तुला परमेश्वर या ठिकाणी दिसेल. मनात नाही भाव आणि देवा मना पाव या पद्धतीने जर आपण कार्य केले, अगरबत्ती लावणे, जोत लावणे म्हणजे कापूर लावणे, त्या पद्धतीने विनंती म्हणणे आणि चालत राहणे, याला काहीच महत्व नाही.
आपल्याला मनाची एकाग्रता, एक लक्ष, एक चित्त, एक भगवान या मनीप्रमाणे आपल्याला एका परमेश्वराच्या मनातून आपल्याला भक्ती करायची. आपल्या कुटुंबामध्ये जे सदस्य आहेत त्या सदस्याचे विचार एक राहिले पाहिजे, कुटुंबाची एकता असायला पाहिजे, एकमेकांना एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, तर कुठं हे परमेश्वरी कृपा आपल्या जवळ राहील, अन्यथा नाही. कारण सहज नाही एवढं या मार्गामध्ये राहून या भगवंताला आपल्या शब्दावर उभं करणं हे सर्वसाधारण काम नाही. आपल्या जीवनात स्वार्थ होतं की आपल्या जीवनामध्ये जे येणारे दुःख होते, आपल्या कुटुंबात दुःख येत होते, हे दुःख दूर करण्यासाठी आपण वनवन भटकलो पण समाधान भेटत नव्हतं. या मार्गात आलो, छत्तीस कोटी देवी देवताला विसर्जन केलं आणि बाबांनी आपल्याला एकाच परमेश्वराची ओळख करून दिली की या जीवनामध्ये फक्त तुला साथ देणारा एकच परमेश्वर आहे, त्याच्याकडे लक्ष दे. तरी आपण अनेक पद्धतीचे कार्य करतो, अनेक पद्धतीचे जे कार्य बाबांनी बंद केले, जे कोणी करू शकत नव्हते आजपर्यंत साधू संतांनी आणि कोणत्याही थोर महापुरुषांना हे कार्य बंद केले नाही, हे मूर्तीपूजा बंद केली नाही, परमेश्वराची ओळख करून दाखवली नाही. हे कार्य आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं केलं, या जगातील मानवाला जागवण्याचे कार्य केले. पण या मानव धर्माचा मानव हा जागू शकत नाही. जो जागेगा सो पाएगा, जो खोएगा वो सोएगा. ज्याला गरज आहे त्या परमेश्वराची तो त्याच्या मागे धावतो. आम्हाला असं वाटत होतं की भगवत कृपा हे प्रत्येक सेवकाला मिळायला पाहिजे, म्हणून आम्ही बयाळावाली पहिलं फोन करायचे. संध्याकाळचे चार वाजणं सुरू झाले का गजानन दुधपचारे मार्गदर्शक ऑनलाईनवर आहे, चार ते रात्रीचे नऊ वाजेपर्यंत. पण याच्यानंतर असं विचार करत आलो की आपण या सर्व कार्य करून राहिलो, पण आपण ज्या व्यक्तीला या मार्गाविषयी या कार्याविषयी माहिती देतो त्या लोकाला किंवा त्या सेवकाला त्या कार्याची गरजच नाही, तर आपला टाइम वेस्ट करायचं काही नाही. भगवंताने एक सद्बुद्धी दिली का हे वेळ देण्यापेक्षा, आपला टाइम वेस्ट करण्यापेक्षा हे सर्व भगवत कार्याचे कार्य आपण आपल्या सेवकाच्या मार्फत म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवर टाकायचे. ज्याला त्याची गरज आहे ते येतील, ज्याला त्याची गरज नाही तो नाही येणार. कारण मी चार वाजतापासून तर रात्रीचे नऊ वाजेपर्यंत, मला त्या दिवशी जेवायला दहा वाजून जाईल. या पद्धतीचे कार्य आणि मानसिकता खराब. एक व्यक्ती कमीत कमी आपल्यासोबत पाच मिनिट बोलला, आपण जर चार घंटे बोलत राहिला तर माणसाची मानसिकता कुठं राहील. आणि कोणाला कितीही सांगा, जवळून जाताना एखाद्या सेवकाला म्हणलं की उद्या भगवत कार्य रे भाऊ, त्याला पंचवीस बहाणे, भाऊ मला वावरात पाणी देवायचे आहे, माझ्या बायकोला तिथं नेऊन द्यायचं आहे, दवाखाना करायचा आहे, मला असा करायचा, मला तसा करायचा, माझ्या सासऱ्याच्या घरी जावायचे आहे, अनेक पद्धतीचे सोंग या मार्गाच्या सेवकाला बनवण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी त्याच्याजवळ आहेत. पण जीवनामध्ये असा आपण शब्द कधी वापरत नाही की नाही खरोखरच आपला आज काम जो आहे बाजूला ठेवून देऊ, पण भगवत कार्याकडे लक्ष देऊ. जीवनामध्ये ज्यावेळेस प्रसंग होता, वेळ होती, त्यावेळेस या रिश्तेदारांना आणि आपल्या कामधंद्यांना साथ नाही दिली. रिश्तेदारांना आणि कामधंद्याने साथ नाही दिली, नाही आपल्या पैशानं दिली.
त्यावेळेस फक्त साथ दिली असेल तर आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या कृपेमुळे एका परमेश्वर आहे. आणि त्या परमेश्वराला आज आजच्या कालावधी आपण नाही सर्वालाच म्हणायचं, आजच्या कालावधीमध्ये सेवकाला भगवंताविषयी कोणत्याही प्रकारचे विचार मनात नाही, फक्त स्वार्थ काम. हो, आपल्या जीवनामध्ये एखादी दुःख जरी आला की नाही तरी पण आपल्याला दवाखान्यात जायसाठी न घरी आराम करायसाठी पाच दिवस भेटतील, पण जर सुखी असलो तर एक दिवस आपण कुठं भगवत कार्यात तिथं आपला काम व्यवस्थित ठेवून त्या भगवत कार्याने गेलो पाहिजे की त्याच्या कृपेमुळे आज मी सुखी आहो, त्याच्या कृपेमुळे आज महापरपंच बरोबर आहे आणि त्याच्या कृपेमुळे आज मी या ठिकाणी आहो. हे सेवकामध्ये ठराविक शंभरातून दहा लोकांच्या मनाचे भावना आहेत, बाकीचे नव्वद कामाचे. अरे जीवनामध्ये जो जीवन दिला नाही तोही परमेश्वराची देण आहे, आपला काहीच नाही. ज्याच्यावर आपला अधिकार गाजवत आहोत तोही आपला नाही. हा जीवनही दुसऱ्यानं दिलं आणि आपल्याला नेणारे दुसरेच आहेत, नेणारे दुसरेच राहणार आहे. आपला काय हो या जगात? ज्या बाबांनी परमेश्वरी कृपा प्राप्त केली त्या बाबांनी कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता निस्वार्थ भावनेनं बाबांनी परमेश्वरी कृपा नाही कोणत्या समाजाचा विचार केला, ना कोणत्या जातीचा विचार केला, ना कोणत्या पंथाचा विचार केला, बाबांनी सर्व मानव धर्माचे सेवक म्हणून मानव धर्माच्या सेवकापर्यंत बाबांनी कृपा दिली. बाबाला सर्व सारखे आहे, फक्त विचारात फरक आपले आहे. बाबांनी सर्वच शिकवलं भाऊ, चाळीस वर्ष बाबाचे शब्द होते, चाळीस वर्ष झाले मी सेवकाने शिकवलं म्हणे, पण सेवक शिकू शकले नाही. आणि सेवकासारखे चतुर आणि हुशार या मानव धर्माचे सेवकामध्ये कोणी नाही आले. एवढे चालाक आहेत म्हणे, हुशार आहेत म्हणे, स्वतःच्या स्वार्थ साधण्यासाठी केव्हा कोणाची फसवणूक करतील म्हणे ही सांगता येत नाही. म्हणून बाबांनी त्यावेळेस एक शब्द वापरला होता, या मार्गात लाखोन सेवक येतील म्हणे, पण बोटावर मोजण्याजोगते सेवक हे बाबाच्या तत्व शब्द नियमानं चालतील म्हणे, बाकीचे दुसऱ्याकडे बोट दाखवतील. आपल्याला कोण का करते भाऊ याच्याशी काही घेणं देणं नाही. जीवनामध्ये आपण या मार्गामध्ये आलो आपले स्वतःचे दुःख पाहून, आपल्या कुटुंबात समाधान नव्हतं भेटलं, हे कार्य करण्यासाठी आपण आलो की आपल्या कुटुंबात समाधान मिळायला पाहिजे, आपल्या कुटुंबातील दुःखदारी दूर झाली पाहिजे आणि आपण जे काही रोजीरोटी कमवतो त्याच्यामध्ये सुख समाधान मिळायला पाहिजे, हे स्वार्थ घेऊन आपण या मार्गात आलो. भगवंताने सर्व कार्य बरोबर केले आणि आजही आपल्या शब्दावर उपस्थित राहून भगवंत आपल्या इच्छा आकांक्षा आणि वेळोवेळी आपल्याला मदत करत आहे. हे कार्य मनात ठेवून आपल्या बाबांनी जे कार्य आपल्याला करायला लावलंय की परपंच साधून परमात्मा साधा, जशी वेळ भेटल त्या पद्धतीनं कार्य करा, तर आपल्याला आपला परपंच साधत साधताना आपल्या कुटुंबाकडे आपली लक्ष राहील आणि आपल्या परमेश्वराकडे सुद्धा लक्ष राहील.
आज आपण जीवनात चालत असताना सुखी समाधानी सर्व गोष्टी करत आहोत, पण आपल्याला जर त्या परमेश्वराची गरजच पडत नाही तर तोही भगवंत तुमच्या शब्दावर उपस्थित होणार नाही. प्रॅक्टिकल अनुभव आहे तो, आम्ही पाहिला. आपलं त्याग झाला, न भावना झाला, सर्व काही बरोबर झालं, आपण त्या गोष्टीकडे लक्षच नाही देत. आणि बाबांनी सुद्धा या पद्धतीचे जर विचार केले, बाबांनी तर भगवत प्राप्ती केली होती, बाबाच्या कुटुंबामध्ये सुख समाधान भेटत होतं, सर्वच काही बाबाचं बरोबर होतं, पण रंगारी समाजीच्या बाईनं त्या बाईच्या अंगात ते भूत यावं नाही आणि बाबाला त्या परमेश्वराची ओळख व्हावं. आणि ते परमेश्वरी कृपा बाबांनी प्राप्त करून बाबाला असं वाटलं की या जगामध्ये माझ्यासारखे आणि या बाईसारखे कितीतरी भूतबाधेनं ग्रस्त झालेले लोक, अंधश्रद्धेने ग्रस्त झालेले लोक, दारूच्या आहारी गेलेले लोक ग्रस्त झालेले, बाबांनी त्यासाठी या मानव धर्माचा प्रचार करून बाबांनी हे कार्य आपल्याला दिले. आपल्याला विचार करायचा की बाबांनी जे बारा नियम दिले आहेत त्या बारा नियमाकडे आपल्याला लक्ष द्यायचे. प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येकाच्या घरी बाबांनी शिकवण दिली आहे, त्या शिकवणीकडे आपण लक्ष देत नाही. आपलं काम झालं, सकाळची विनंती वाचणे, प्रार्थना वाचणे मग झालं, तेवढ्याच पलीकडे आपण त्याच्या पलीकडे वळत नाही. आणि प्रत्येक नियम बाबांनी ते आपल्याला नियमावलीत लिहून दिले आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. आज या मार्गामध्ये येऊन अनेक पद्धतीचे कार्य या मार्गाचे सेवक करत आहेत आणि त्या कार्यामुळं आज या मार्गाची कार्यप्रणाली ते कुठं जात आहे आपल्यालाच ठरवायचे आहे. बाबांनी सांगितलं की अनेक वाईट व्यसन, दारू, टानिक, सट्टा, जुवा, लॅटरी, पटाची, कोंबड्याची काची चोरी करणे, आपल्याला कोणत्याही प्रकारचे दुःख जवळ येत नाही तरी आपण मार्गदर्शकाच्या सोबत संपर्क करत नाही. या पद्धतीचे स्वार्थी लोक आपण. आणि एखादी आपल्या कुटुंबात दुःख आले तर अर्ध्या रात्री आपण मार्गदर्शकाचे दरवाजे ठोकायला सुस्ती करत नाही. आज एक सेवक आला, मला वाटते सरासरी त्या सेवकाला सहा वर्ष झाली कार्यामध्ये, आणि ड्रायव्हर लाईनच्या माणूस. आपल्या बाबांनी आपल्याला शिकवण दिली की चोरी करू नाही, इमानदारीनं कमव. आजच्या कुटुंबामध्ये, आजच्या कार्यप्रणालीमध्ये तीनशे रुपये रोजी जरी आपण करत असेल तरी आपला परपंच चालवू शकतो. तीनशे रुपये रोजी करूनही परपंच चालवून आपल्या जेवढा दहा रुपये तो भगवंत बरोबर वाचवून ठेवणार. तरी पण काही काही लोकांना ते कार्यप्रणाली अशी घडते की आपला स्वार्थ त्या ठिकाणी जातो आणि स्वार्थाच्या पायी आपण अनेक पद्धतीचे कार्य करतो. त्याही सेवकाने तेच कार्य केले. तीन वर्ष झाले साहेब म्हणे मी चोरी करतो. चोरी करते चांगला झाला, किती पैसे जमा केला भाऊ? काय नाही, पहिले जम चोरी करत नव्हतो तर तेव्हा माझ्याएवढं सर्व काही बरोबर होता म्हणे. चोरी जेव्हा करतो करत आहो म्हणे तेव्हापासून माझ्याएवढं काहीच नाही. काहून कमी तर मी कर्जबाजारी झालो म्हणे. ठीक आहे, लागत असतील तर मी देतो म्हणलं दोन चार पाच हजार. जीवनात चालत असताना आपण कधीच बाबाच्या कार्याकडे लक्ष देत नाही की बाबांनी जे कार्यप्रणाली आपल्याला दिली फक्त स्वा कामापुरती नाही दिलेली, तिचा उपयोग करायचा आहे आपल्याला. आपण जर तिचा उपयोग केला नाही, तिचा दुरुपयोग केला तर भगवंतही आपल्याला सोडणार नाही. बाबांनी सांगितलंय, मानव मर्जी इस मार्ग में कभी नहीं चलेंगी, जब तक चलती है तब तक चलेगी. मानव मर्जी स्वतःच्या मनमानीनं केलेले कार्य भगवंत मान्य करणार नाही. आपल्याला त्याचा विचार करायचा आहे. हो, ज्या दिवशी आपण या भुईले बुक्क्या मारत होतो त्या दिवशी आपण कधी विचार केला का आपला भगवंत आपल्याला समाधान फक्त ध्येय होता आपला की भगवंत हा आपल्याला सुधरवल कुठं तर, पण त्याच भगवंतांना आपल्याला पोटाशी धरून आपल्या जीवनामध्ये हे सर्व कार्य घडवलं, कोणी नव्हता करू शकत. आपल्याला त्या दिवसाची आठवणच नाही आली मुळी. आणि आपल्याला आज दुःख जेव्हा येते, आपल्यावर प्रसंग निर्माण होते, त्यावेळेस आपण त्या गोष्टीकडे वळतो. सुखात नाही वळत कोणी, कोणी सुखात वळत नाही. त्याला आठवणही येत नाही कधी भगवत कार्याला गेला पाहिजे सुखात म्हणून. दुःख येऊ द्या, आठ दिवस त्याला पलंगावर झोपू द्या, तर नवव्या दिवशी त्याला भगवंताची आठवण येते, बाबा धाव. भगवंत हा कोणाच्या बापाचा नोकर नाही, गरज ज्याने त्याची आहे तो त्याच्या मागं धाव, आपल्याला त्याच्या मागं धावायचं. अरे हा धन तर आज आहे आणि उद्या नाही, आज आपल्या घरी आहे, उद्या कुणाच्या घरी जाईल हे सांगता येत नाही. आणि या धनाच्या पायीच तर काही काही लोक या भगवंतापासून दूर झाले. आणि पाहत आहो आम्ही, पाहत आहो, कुणाला म्हणण्याची गरज नाही, पाहत आहो, प्रॅक्टिकल आहे. आणि आपल्याला त्या गोष्टीचीही आवश्यकता नाही आज, ज्याच्यापासून आपला जीवन बनला, ज्याच्यापासून आपण या ठिकाणी आहो. नाही तर मी तर असं सांगतो भाऊ का कुण्या कुण्या कुटुंबामध्ये संख्या कमी झाली असती आज संख्या, पण ती संख्या भगवंताच्या कृपेमुळे आपल्या कुटुंबात जशीची तशी आहे, तरी पण सुद्धा आपण त्या परमेश्वरावर विश्वास ठेवत नाही. हे सर्वात दुःखाची. आमच्या घर शेजारी सोनार नावाचा व्यक्ती आहे भाऊ, त्याची पत्नी मरता मरता वाचली, मरता मरता वाचली. अनेक पद्धतीचे भूत तिच्या अंगात येत होते. त्या व्यक्तीला भगवंतानं पैशानं नाही वाचवलं त्या व्यक्तीले, पण या कृपेमुळे त्या व्यक्तीची बाई आहे, त्या व्यक्तीला भगवत कार्याची सुद्धा गोडी नाही. या भीतीच्या आड भगवत कार्याची चर्चा बैठक होते, पट्टा मस्त जेवते ना बिंदास्त झोपते, पण ज्या दिवशी त्याची नसत त्याच्याकडे पडल त्या दिवशी लाखो रुपया जरी असेल तरी तुला साथ देणार नाही. हे एक सत्य आहे. आज जीवनात चालत असताना असं आपल्याला वाटते का आपल्याला गरज नाही, आपला त्याग झाला, न होऊन झाला, सर्व काही झाला, मार्गदर्शकाची आपल्याला गरज नाही. आम्ही म्हणतो नाही या सेवकाला गरज. आपल्यावर दुःख जेव्हा येते, गजानन दुधपचारे साहेबाकडून जेव्हा कार्य चालू आहे तर तो लाखांदूरले जाते त्या मार्गदर्शकाकडून कार्य घ्यायला. साहेब मा मार्गदर्शकाकडे जाईल तर मला असं मन. अरे जेव्हा दुःख होते तेव्हा दिल्लीला काऊन नाही गेलता, आपल्या रिश्तेदाराच्या घरून कार्य काऊन नाही घेतलास, आज काऊन? आणि जेव्हा दुःख येते तर अर्ध्या रात्री आपल्या घरी दरवाजे ठोकायला येते. तर एक मन आहे ना पहिले जुन्यात, दातो के बोल बातों से नहीं मानते. आपल्या जेवढं तोच उपाय कावडे गुरुजीच्या. डूबने वाले डूबते, ऊपर से मारो लात, तैरने वाले तैरते, उसका पकडो हात. ज्याले नाही जमत त्याला सोडून द्यायच्या. नाही जमे का रे भाऊ दुधपचारे साहेबा संग चल चालता हो, काही गरज नाही तुही येती माझ्याजवळ राहण्याची. या पद्धतीची कार्यप्रणाली आपल्या जवळ. एक म्हण आहे ना, सौ में से अस्सी बेईमान फिर भी अपना भारत देश महान. त्याच पद्धतीने येते तेच आहे. शंभर सेवक आपल्या जवळ असतील तर ऐंशी लोक आपलं नाव घेतील का चांगली भगवत कृपा आपल्या बाबांनी आपल्याला दिली, आणि वीस का करतील काम गेला माया जाऊ दे त्याला. आणि हे स्वार्थ घेऊन आपण या मार्गाशी जुळलो आणि म्हणून भगवंत आपल्याला साथ देत नाही. नाहीतर भाऊ बाबाची गवाही या मार्गाच्या सेवकाला मी या मार्गाच्या सेवकाच्या केसाले धक्का नाही लागू देत म्हणे. केसाले हो खल खल बुडापासून हालत आहे त्या मार्गाच्या सेवकाच्या अंगात भूतबाधा येत आहे. काहून येते, काहून येते, याले कारण काय? वा सेवक विचारच करत नाही. या मार्गाचे सेवकाने सेवकीनी विचारच करत नाही. ते नक्षीची एक आपल्या सेवकीन ताई आहे, त्या सेवकीन ताईने स्वतःच्या नवऱ्याला झाडून मारलं होतं, झाडून ते पहाटे. हे कोणत्या मानव धर्माचे सेवक आहे? यायला कुठं या मानव धर्माची शिकवण? आणि तेच बाई स्वतःच्या भावाले घेऊन वैदाकडे गेली होती. काहून आपल्या अंगात वैद नाही शिरतील मग, आणि भूत रुमाले लागले. ते सेवक मला रात्रीचे बारा साडेबारा वाजता फोन करे, साहेब फोन नाही उचलला तर रातभर काही खुर्ची घेऊन बसू का रे भाऊ, म्हणलो त्या मोबाईल घेऊन तुझ्या फोन येईलच म्हणून. आणि बाकीचे कामधंदे मलाच नाही आहे. सकाळी दिवसभर काम करायचे, रातभर मोबाईल कानाशी ठेवायचा. गरज आहे तर म्हणलं पहाटेने सकाळी ये. आणि जेव्हा ये तर त्या बाईच्या अंगामध्ये भूत रुमत होते, भूत प्रॅक्टिकल पाहिलेल्या गोष्टी. आता हे कोणते सेवक हो, यायला अंगात कसे भूत निर्माण होते? पण आपण तेही कार्य करून सुद्धा मार्गदर्शकाले सांगतो का साहेब मी बाबाच्या तत्व शब्द नियमानं कुठं चुकत नाही. मग हे दुःख येतेत का हो, हे भूत शिरतेत का हो, याले कारण काय? ते बाई घरी जाते तर भगवंताले शब्द देऊन जेव्हा येते तेव्हा ते सांगते, अजी मी असा केलं तो मा नवऱ्यानं तसा केलं ना मग असा द्या द्या तसाच करणं. आणि ते कार्य करत असताना जेव्हा भगवंत आपली परीक्षा घेते ते आपल्याच्यानं करणं होत नाही. आज सुखी समाधानी आहे, सर्व कार्य व्यवस्थित आहे, पण जीवनात चालत असताना आपल्याला चांगला आणि वाईट समजते, तर आपल्याला त्याचा विचार करायचा आहे. जीवनात चालत असताना आपला स्वार्थ साठला, आपले कार्य बरोबर झाले, न होऊन झाले, आपण सुखी समाधानी आहोत म्हणून बाबाच्या कार्याच्या दुर्लक्ष केली आपण तर तोही एक दिवस आपल्याकडून दुर्लक्ष करणार, हे सत्य आहे.
आपल्याला वाटत आहे की आपण त्याग झाला न होऊन झालं तर मी या भगवंतापेक्षा काही कमी ना असे म्हणणार आहे, पण त्याला वेळोवेळी आणि आखरीच्या शेवटपर्यंत याचीच गरज आहे. आपली नाही राहिली तरी चालेल, याचीच गरज आहे प्रत्येकाला आहे. अहो एखादी कोणती अडचण येऊ द्या, स्वतःच्या जवळचा साथ नाही देत, पण तो भगवंत आणि या मानव धर्माचे सेवक एकमेकाला साथ देतात. हे सर्वात मोठी शक्ती आपल्या जवळ आहे. एक एखादी आपल्या रिश्तेदाराला कोणती अडचण आली किंवा कोणते दुःख आले, फोन करा, अहो स्वतःच्या रिश्तेदार साथ नाही देत, पण या मानव धर्माच्या सेवक सेवकाच्या साथ देऊन चालते. आम्ही पाहिले आणि आम्ही पाहत आहोत. मग विश्वास ठेवायचा कोणावर, रिश्तेदारावर का या मानव धर्माच्या सेवकावर? आपल्याला त्याचा विचार करायचा. ज्या रिश्तेदारापासून आपल्या मार्गाची नियमावली जरी चुकत असेल, ज्या रिश्तेदारापासून आपल्या बाबांनी जे शिकवण दिली आहे तिचा अपमान होत असेल, अशाही रिश्तेदाराला आपल्या जवळ ठेवण्याची काही गरज नाही. कारण आपल्याला विचार त्या गोष्टीचा करायचा आहे की जेव्हा दुःख होते हेच रिश्तेदार दुरून तमाशा पाहणार. आपल्यावर जेव्हा अडचण होती ते हेच लोक होत आपला हासा दाखवणारे, आपल्यावर जेव्हा वेळ होती तर हेच लोक होत आपल्याला हसणारे. आणि आज या भगवंतानं आपले सर्व दिवस दूर केले, आज आपल्यालाही त्याच्या नियमावलीकडे लक्ष देऊन चाललं पाहिजे, तर जीवनभर साथ देईल. नाही तर मा रिश्तेदाराला तो दारू पिऊन येत असेल तर देते आपल्या घरची बाई घेऊन. या परीची कार्यप्रणाली ज्या सेवकाच्या घरी आहे त्याले परमेश्वरही साथ देणार नाही, हे सत्य आहे. कारण आज आपण त्याचा विचार करत नाही, ज्याच्यापासून सुखी झालो त्याचा विचार करत नाही, रिश्तेदाराचा विचार करत आहोत. म्हणून आपला भगवंत आपल्याला पचाडी मारल्याशिवाय सोडणार नाही. बरेच ठिकाणी हे कार्य होते भाऊ, मी नेहमी सांगत राहतो, रिश्तेदारीत हे कार्य करणारा जरी व्यक्ती असेल तर घराच्या बाहेर ठेव, चाव नाही राहिली रिश्तेदारी तरी चालते, सीधा सपट आणि ते काही नाही ठेवायची भाऊ रिश्तेदारी, आपल्याला तर चालेच नाही. कारण जो या मार्गामध्ये आपण आलो त्यांना आपल्याला सुखी केलं, बाकीच्यांना नाही. ज्या भगवंतापासून आपण या ठिकाणी आहोत त्याच्यापासून आपण हे सर्व कार्य केले, ज्यांना आपल्याला सुख समाधान दिलं त्याच्याकडे लक्ष देवाचा. एक रिश्तेदार कुठला तरी चालेल, हा नाही सुटला पाहिजे, हे एक सत्य लक्षात ठेव. ज्याच्यापासून हा दूर झाला त्याला कुठेही जगामध्ये जा म्हणा, नाही रिश्तेदार नाही कोणता भगवंत साथ देईल, फक्त तोच देणार आहे. याचाही विचार आपल्याला करायचा आहे. म्हणून जीवनात चालत असताना मनमानीचे कार्य नको करा, त्या परमेश्वराच्या कार्याकडे लक्ष द्या. बाबांनी कोणते कार्य दिले त्याच्याकडे लक्ष द्या आणि जीवनात चालत असताना बाबाची शिकवण सोबत घेऊन चाला. सेवकाले तर सोडावं, सेवकीनीले तेच कार्य आहे. कोणाच्या घरी वनिले गेले तर कोणाच्या मिरच्या बुडतील, शेंगा बुडतील, असा बुडतील, कायच्यासाठी हो आपल्यामध्ये ताकद नाही का? आपल्या बाबांनी आपल्याला हे सर्व कार्य करायला सांगितले का? आपण दहा रुपयाची जरी मिरची त्या कुणाच्या घरून चोरून आणत आहोत, हे सर्वात मोठी चोरी झाली. एक आणणार तर पंचवीस आण, पण आपण दहा रुपयाची जरी दुकानातून घेतली तरी आपण सुखी समाधानाने जीवन जगू शकतो. पण सवय सवय हे माणसाले खराब लागली. आणि त्याच्यासाठी आपल्याला आपल्या विचारात बदल करायचा आहे की कोणतेही कार्य करत असताना त्या ठिकाणी असणाऱ्या व्यक्तीची सर्वात पहिले विचारपूस करून आपण बाकीचे कार्य घडवा. कोणाच्या घरून वस्तू आणताना आपण विचारून आणायला पाहिजे, तर हे कार्य सत्तेचे राहील. जीवनात चालत असताना अशीच कहाणी आमच्या सासूरवाडीच्या, आमच्या माझ्या सासऱ्याची आहे. माझ्या सासरा जेव्हा त्या